जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं तेव्हा तिचे आई वडील तिला अनेक दागिने देतात, कपडे देतात, कदाचित फ्रीज देतात, टी व्ही देतात किंवा आपल्या ऐपतीप्रमाणे संसारासाठी लागणाऱ्या वस्तू देतात. त्याचप्रमाणे जेव्हा मुलाचं लग्न होतं तेव्हा त्याचे आईवडील सुद्धा त्याला कार देतात, बुलेट देतात, कधी फ्लॅट घेऊन देतात किंवा या प्रकारच्या संसाराला लागणाऱ्या अनेक वस्तू देतात. कधी कधी संपूर्ण आयुष्यभर पत्नी म्हणते हे माझं आहे, पती म्हणतो हे माझं आहे कारण की हे माझ्या आईवडिलांनी दिलेलं आहे. या कारणामुळे संसारामध्ये अनेक भांडणं होतात. इतकंच नाही तर ते भांडणामध्ये म्हणतात की या कारमध्ये बसू नकोस कारण की माझ्या आईवडिलांनी कार दिली आहे. मुलगी म्हणते या खाटेवर झोपू नकोस कारण माझ्या आईवडिलांनी खाट दिलेली आहे. मित्रांनो, लग्न झाल्यानंतर पत्नीने किंवा पतीने माझं आणि तुझं हे संभाषण सोडून दिलं पाहिजे. आपलं हा शब्द नेहमीच वापरला पाहिजे. उदाहरणार्थ, ही आपली साडी आहे, हे आपलं शर्ट आहे, ही आपली कार आहे, ही आपली बेड आहे, ही आपली मुलं आहे वगैरे वगैरे. एकदा करून पहा, खरंच करून पहा. आपलं हा शब्द आपला करून पहा.